नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. महाविकास आघाडीचा उद्याचा महाराष्ट्र बंद मागे, शरद पवार यांच्या आवाहनाला काँग्रेस ठाकरेंचे समर्थन, उद्या तोंड बांधून करणार निदर्शने. इम्तियाज जलील यांचे आघाडीबाबत मोठे वक्तव्य, आघाडीला प्रस्ताव दिल्याची माहिती, सकारात्मक चर्चा सुरू असल्याचा दावा. शरद पवारांना केंद्राच्या Z+ सुरक्षेवर शंका, म्हणाले सुरक्षा का दिली माहीत नाही, कदाचित माझ्या दौऱ्यांची अचूक माहिती मिळवायची असेल. राज ठाकरेंकडून सातवा उमेदवार जाहीर, बदलापूर नराधमांचा हातपाय कापून चौरंग करण्याचा इशारा, सरकारलाही फटकारले. नाशिकमधील कार्यक्रमाआधीच नाना पटोले यांना मराठा आंदोलकांचा घेराव, भूमिका स्पष्ट करण्याची मागणी. निवडणुकीआधीच काँग्रेसमध्ये अंतर्गत गटबाजी उघड, नाशिकमधील एकमेव आमदाराचा फोटो होर्डिंगवरून गायब, आज पदाधिकाऱ्यांचा मेळावा. महाराष्ट्रातील निवासी डॉक्टरांचा संप अखेर मागे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सोबतच्या बैठकीनंतर मागण्या मान्य केल्याने निर्णय. अजित पवारांचा पक्ष जम्मू काश्मीर निवडणूक लढवणार, विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी स्टार प्रचारकांची यादी जाहीर. आणि महाराष्ट्रातील यात्रेकरूंची बस नेपाळमध्ये नदीत कोसळली, 14 ठार, बहुतांश जण जळगावचे असल्याची माहिती. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. काल जिल्हाभरात रात्री अचानक आकाशामध्ये ड्रोन चमकत असल्याचे दिसून आल्याने नागरिक भयभीत झाले होते. याबाबतीत बीड_पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी आज खुलासा केला असून चोरट्यांचा आणि या ड्रोनचा काहीही संबंध नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. त्यामुळे कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये, कुणालाही मारहाण करू नये असे आवाहन त्यांनी केले आहे. हे ड्रोन कुणाचे आहेत, कशासाठी उडवले जात आहेत याबाबत लवकरच खुलासा केला जाईल अशी माहितीही बारगळ यांनी आज शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट रोजी पोलीस अधीक्षक कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, गृह विभागाचे DYSP Umesh Kasture यांचीही उपस्थिती होती.
काल बीड जिल्ह्यामध्ये 10 पोलीस स्टेशनच्या हद्दीत माहिती घेतली असता 33 ठिकाणी हे ड्रोन आपल्याला फिरताना दिसले. हे साधारणतः 150 ते 200 मीटर उंचीवर हे ड्रोन उडत होते. तर त्यासंबंधी आम्ही लोकांना आता आवाहन केले की वेगळ्या या ड्रोन संबंधी लोकांमध्ये वेगळ्या अफवा आहेत. या ड्रोनमुळे घरफोड्या वाढलेल्या आहेत, या ड्रोनमुळे ट्रान्सफॉर्मर्स बंद करून अंधार निर्माण केला जातो, असं कोणत्याही प्रकारचं अशी कोणतेही हे या ड्रोनमुळे झालेलं नाहीत. आणि या ड्रोनमुळे ग्रामीण भागात पॅनिक गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती काल रात्री, की लोक जमावाने एकत्र जमून गावात फिरत होते आणि कोणी अनोळखी मनुष्य गावाच्या बाहेर दिसला तर त्याला ते जाब विचारत होते आणि दोन ठिकाणी अशा लोकांना मारहाण केल्याच्या पण घटना घडलेल्या आहेत. या ठिकाणी माझं कृपया आपल्या माध्यमातून समस्त नागरिकांना आवाहन राहील की कोणत्याही घटनेने पॅनिक होऊ नका. सदरच्या जे ड्रोन वगैरे आहेत त्यांच्यावर संबंधित यंत्रणा त्यांच्यावर हे कर संबंधित यंत्रणा त्याची माहिती दिली गेलेली आहे आणि पुढील कारवाई सुरू आहे. फक्त कोण
हे ड्रोन या संदर्भात पोलिसांना काही माहिती?
हा या ड्रोन बद्दल मी अधिक माहिती आपल्याला आता देऊ शकत नाही. हा उद्देश माझा आहे की कोणत्याही प्रकारे अफवांना म्हणजे कोणत्याही प्रकारे अफवा पसरू नयेत व नागरिकांनी कोणती याची धास्ती घेऊ नये आणि जमावाने रात्री एकत्र जमू नये.
ड्रोन फिरणं आणि
ड्रोन फिरणे आणि चोऱ्या याचा आम्ही सविस्तर तपास केलेला आहे. ड्रोन फिरल्यामुळे त्या गावात चोरी झाली वगैरे असे प्रकार कुठेही घडलेले नाहीयेत. एका एका आष्टी भागात एका ठिकाणी घडलेला आहे, परंतु त्याचा ड्रोनशी संबंध नाहीये. याबाबत पोलिसांची परवानगी कोणी घेतलेली नाहीये.
सर, आपण बोलता.
ते पूर्ण तपास झाल्यावरच कळेल, ती माहिती मी आता आपल्याला देऊ शकत नाही.
ड्रोनच्या बाबत.
या ड्रोनच्या बाबत नागरिकांनी जे रात्री ड्रोन फिरतात तर नागरिकांनी भयभीत होऊ नये, जमावाने एकत्र बाहेर पडू नये आणि गावात कुणालाही गावाच्या बाहेर जाऊन कुणालाही अनोळखी व्यक्ती दिसला तर त्याला तो ड्रोन ऑपरेट करतो असे समजून मारहाण वगैरे करू नये आणि धास्ती घेऊ नये कोणत्याही प्रकारची. पोलिसांच्या गाड्या पेट्रोलिंग करत असतात. काल जिथं जिथं माहिती मिळाली तिथं तिथं सर्व ठिकाणी पोलिसांच्या गाड्या पोहोचल्या.
संपूर्ण बीड जिल्ह्यात 2.4% एवढेच वनक्षेत्र शिल्लक असून निसर्गाचा समतोल राखण्यासाठी 33% वनक्षेत्र अपेक्षित आहे. वनक्षेत्र आणि हरित क्षेत्र वाढवण्यासाठी शासनाकडून झाडे लावा झाडे जगवा म्हणत कोट्यावधींचा खर्च करण्यात येतो, मात्र वृक्ष लागवड कागदोपत्री दिसून येते. अर्थसंकल्प 2024-25 दरम्यान वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी महाराष्ट्र वृक्षतोड अधिनियम 1964 मधील कलम 4 मध्ये दुरुस्ती करत विनापरवाना वृक्षतोड प्रकरणात सुरुवातीला 1000 रुपये दंडाची रक्कम वाढवून आता 50,000 रुपये दंड आकारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. निसर्गाचा ऱ्हास थांबविण्यासाठी वृक्षतोडीला पूर्णविराम मिळावा यासाठी वन विभागाकडून कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. तसेच वृक्षतोड करून अवैध वाहतूक केल्यास 1927चे कलम 42 नुसार सदर वाहन व साहित्य जप्त करून 1 वर्ष कारावास किंवा 5,000 रुपये दंड किंवा दोन्ही शिक्षेची तरतूद करण्यात आली आहे. मात्र वन विभागाचे वृक्षतोडीकडे दुर्लक्ष होत असून जिल्हा प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. नियम केवळ कागदावरच राहू नयेत अशी मागणी देखील सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी एका लेखी निवेदनाद्वारे केली आहे. नेकनूर येथील सर्जेराव सोनाजी गुळवे वय 61 वर्षे हे डीएड कॉलेजच्या बाजूला शेतात शेळ्या चारत असताना जवळच असलेल्या विद्युत तारेला चिटकून त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या शेळ्या संध्याकाळी घरी आल्या, परंतु ते शेळ्यांसोबत घरी आले नसल्याने नातेवाईकांनी त्यांचा काल रात्रीपासून शोध घेतला असता आज सकाळी ते मोरे व करपे यांच्या शेतबांधावर विद्युत तारेखाली मृत्युमुखी पडलेल्या अवस्थेत आढळून आले. त्यांच्या कपाळावर विद्युत तार चिकटल्याचे व्रण आहेत. महावितरणचे अधिकारी यांना अनेक वेळा येथील रहिवासी व शेतकऱ्यांनी तक्रार करून देखील महावितरणने त्याची दखल न घेता दुर्लक्ष केल्याने तार लोंबकळत ठेवल्यामुळेच हा मृत्यू झाला असे शेतकरी सांगत आहेत. त्यामुळे महावितरण अधिकाऱ्यांवर मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करण्याची मागणी गुळवे यांचे नातेवाईक आणि गावकरी करत आहेत. बीड नाथापूर रोडवर उमरी फाटा या ठिकाणी दोन दुचाकींचा समोरासमोर भीषण अपघात होऊन एक जण जागीच ठार झाल्याची घटना आज दिनांक 23 ऑगस्ट रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास घडली. बीड नाथापूर रस्त्यावर राक्षस भुवन येथील लक्ष्मण मस्के हे दुचाकीवरून जात असताना विरुद्ध बाजूने आलेल्या भरधाव दुचाकीची समोरासमोर जोरदार धडक झाली. यामध्ये लक्ष्मण मस्के यांचा जागीच मृत्यू झाला, तर दुसऱ्या मोटारसायकलवरील मोटारसायकल स्वार हा घटनास्थळावरून पळून गेला. तेथील लोकांनी लक्ष्मण मस्के यांना रुग्णालयात नेण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला होता. पाटोदा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पाटोदा बेलखंडी येथे प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही रक्षाबंधनाचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्राचार्य धन्वंत मस्के तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ शिक्षक खाडे अरुण हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सरस्वती व स्वर्गीय केशरकाकू क्षीरसागर यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. त्यानंतर इयत्ता 5वी ते 12वीच्या विद्यार्थिनींनी आपल्या सर्व वर्ग बांधवांना राखीचा पवित्र धागा बांधून रक्षाबंधन उत्साहात साजरे केले. त्यानंतर विद्यार्थीप्रिय शिक्षक श्री काटवटे, प्रमुख पाहुणे श्री अरुण खाडे, प्राचार्य धन्वंत मस्के यांनी विद्यार्थ्यांना रक्षाबंधनाचे महत्त्व वेगवेगळ्या ऐतिहासिक उदाहरणांच्या माध्यमातून पटवून दिले. या प्रसंगी वटवृक्षाला राखी बांधून वृक्षांचे रक्षण करण्याची जिम्मेदारी आपण सर्वांनी घेतली पाहिजे असा सल्लाही मस्के यांनी यावेळी विद्यार्थ्यांना दिला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री चोरमले तर कार्यक्रमाचे नियोजन व आभार श्री गदळे सर यांनी केले व राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. या प्रसंगी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे महाराष्ट्र प्रवक्ते बंटीदादा सदाशिवे यांनी आमदार संजय शिरसाट यांचा आक्रमकपणे समाचार घेत येणाऱ्या निवडणुकीत त्यांना हिसका दाखवला जाईल असे ठणकावले आहे. केंद्रात आणि राज्यात सरकार तुमचे, गृहमंत्री तुमचा, त्यावर बोलत नाहीत.
ठेचायची भाषा करा, आम्ही स्वागत करतो, मात्र ज्या भाजपा पदाधिकाऱ्यांची शाळा आहे त्याला कधी ठेचता? त्या चिमुरडीला भेटायला गेले का की उंटावरून शेळ्या हाकता? आम्ही काहीही सहन करू, परंतु बाबासाहेबांच्या कायद्याला कुणी उडवण्याची भाषा करत असेल तर आम्ही शांत बसणार नाहीत, असे म्हणत विधानसभा अध्यक्षांनी या वक्तव्याची दखल घेऊन शिरसाट यांची आमदारकी रद्द करावी व त्यांना निवडणूक लढवण्यास आजीवन बंदी घालावी अशी मागणी करणार असल्याचेही त्यांनी पुढे म्हटले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.